चला, आज आपण बोलूया सय्याराबद्दल. सध्या खूप चर्चा आहे या चित्रपटाची. समीक्षणाची सुरुवातच अम, एका भारी बातमीने होते. म्हणे चित्रपटाचा दहा सेकंदांचा सीन सेन्सरने कापला.
अच्छा.
आणि त्याच रात्री एका तासात दहा हजार तिकीटं विकली गेली.
अरे बाप रे, म्हणजे उत्सुकता वाढली असणार लोकांची.
नक्कीच. आणि कथेत म्हणे दोन अगदी वेगळ्या व्यक्तिरेखा आहेत. एकीने आयुष्यात खूप मोठी शोकांतिका पाहिली आहे, म्हणजे तिचं हृदय फक्त तुटलेलं नाहीये, तर चक्काचूर झालंय.
हम्म.
आणि दुसरी व्यक्ती जी आपलं तुटलेलं स्वप्न घेऊन फिरत आहे.
आणि दिग्दर्शक आहेत मोहित सुरी, म्हणजे आशिकी टू, एक विलन.
हो, भावनिक कथांसाठी ओळखले जातात ते.
अगदी, त्यामुळे अपेक्षाही तशाच असणार लोकांना. तर आज आपण याच समीक्षणाच्या आधारावर जरा खोलवर बोलूया.
बरोबर. समीक्षण म्हणतंय की चित्रपटाची सुरुवातच नायिकेच्या एका सीनने होते. सुंदर आहे पण गंभीर. प्रेक्षकांना सुरुवातीलाच एक भावनिक धक्का बसतोय. हे मोहित सुरीच्या स्टाईलला साजेसच आहे, नाही का?
अगदी, त्याची ती खासियतच आहे म्हणानं.
आणि नायक तो नेपोटिझमच्या विरोधात बोलताना दिसतोय. समीक्षकाला हे जरा वास्तविकतेच्या उलट वाटलं असावा.
हो, आणि अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे नायिकेची डायरी.
अच्छा, डायरी? काय आहे त्यात?
ती त्यात काहीतरी लिहिते म्हणे आणि लगेच फाडून टाकते.
अरे!
समीक्षक विचारतोय की ती काही विसरण्याचा प्रयत्न करतीये की आठवणींना अजून घट्ट पकडून ठेवायचा हा मार्ग आहे, म्हणजे जणू काही ती डायरीच विलन आहे.
काय सांगताय! हा मुद्दा भारी वाटतोय.
हो ना, कथानकात हे किती महत्वाचं ठरतं ते बघायला हवं असं वाटतं समीक्षकाला.
बरोबर. आणि संगीत? अरिजित सिंगचं पहिलं गाणं खूप प्रभावी आहे असं म्हटलंय.
हम्म, मोहित सुरी आणि संगीत हे समीकरण आहेच.
हो, त्याचा संगीताचा सेन्स चित्रपटाच्या भावनांना अधिक गडद करतो असं समीक्षण म्हणतंय. म्हणजे संगीत फक्त बॅकग्राऊंडला नाहीये.
नाही नाही, ते कथेचा भागच असणार.
अगदी.
समीक्षणानुसार पहिला भाग तसा अपेक्षित आहे, ट्रेलरवरून जसं वाटलं तसाच, पण त्यात एक अ, प्रेमाची कबुली देणारा सीन आहे.
हो.
तो म्हणे खास आहे, संवाद आणि शब्द वापरामुळे लक्षात राहतो.
अच्छा.
पण खरी गंमत, खरी उत्सुकता वाढते ती दुसऱ्या भागाबद्दल.
काय आहे दुसऱ्या भागात?
एक जबरदस्त ट्विस्ट आहे म्हणे. असा ट्विस्ट की त्याचा अंदाज कोणीच लावू शकलं नाही.
अरे वाह!
याच ट्विस्टमुळे समीक्षक म्हणतोय की Saiyaara आशिकी थ्री सारखी आहे की आशिकी थ्री सय्यारासारखी बनेल अशी चर्चा सुरू झालीय.
म्हणजे हा टर्निंग पॉइंट आहे चित्रपटाचा.
अगदी.
पण एक मिनिट, समीक्षणात एक निगेटिव्ह पॉइंट पण आहे ना, मध्यांतरानंतरचा काही वेळ.
हो, बरोबर. अम, साधारण तीस चाळीस मिनिटं चित्रपट थोडा भरकटल्यासारखा वाटतो असं म्हटलं आहे.
अच्छा, म्हणजे त्या ट्विस्टनंतर कथानकाला पुन्हा रुळावर यायला वेळ लागला असेल कदाचित.
असू शकतं, पण शेवट मात्र पुन्हा खूप भावनिक असल्याचं म्हटलंय. प्रेक्षकांना रडवणारा किंवा अम, कोणाची तरी आठवण करून देणारा.
हम्म.
आणि समीक्षकाने हेही स्पष्ट केलंय की हा चित्रपट वरवरचा टाइमपास नाहीये. म्हणजे काही जण याला निब्बा निब्बी टाईप समजत असतील, पण तसं नाहीये.
गंभीर कलाकृती आहे म्हणायचंय.
हो, विशेषतः तो ट्विस्ट खूप धक्कादायक आणि विचार करायला लावणार आहे म्हणे. आणि महत्वाचं म्हणजे दोन्ही नवीन कलाकार.
हो, त्यांच्याबद्दल काय म्हटलंय?
त्यांचा अभिनय खूप नैसर्गिक वाटला असं समीक्षकाने म्हटलंय. बऱ्याच काळानंतर असे कलाकार बघायला मिळाल्याचा आनंद व्यक्त केलाय.
हे चांगलंय, नैसर्गिक अभिनय महत्वाचा असतो.
आणि नायिकेचा साधेपणा, तिची तुलना आशिकी टू मधल्या श्रद्धा कपूरशी केलीय, म्हणजे ती अभिनय करते असं वाटत नाही म्हणतात.
वाह.
नायकाची भूमिकाही अशी आहे की प्रेक्षक शेवटपर्यंत कनेक्टेड राहतात.
आणि संगीत?
पुन्हा थिएटरमध्ये ऐकण्यासारखं आहे म्हणतात.
हो, आणि कुटुंबासोबत पाहण्यासारखं आहे, कारण आक्षेपार्ह दृश्य नाहीत हेही स्पष्ट केलंय. ओके, तर मग अ, या फिल्मी इंडियनच्या समीक्षणातून आपण काय घेऊ शकतो? पॉझिटिव्ह बाजू काय? कथा, दोन्ही नवीन कलाकारांचा नैसर्गिक अभिनय, मोहित सुरीचा म्युझिक सेन्स आणि तो अ, अनपेक्षित ट्विस्ट.
हे प्लस पॉइंट्स आहेत.
बरोबर.
म्हणूनच फाईव्ह पैकी साडेतीन स्टार्स दिले आहेत.
आणि निगेटिव्ह बाजू?
दुसऱ्या भागातला थोडा भरकटलेला भाग, अचानक संपल्यासारखा वाटणारा शेवट आणि काही पात्रांचा म्हणावा तसा वापर नाही केलाय.
म्हणजे ज्यांना इमोशनल आणि लव्ह स्टोरीज आवडतात त्यांच्यासाठी हा चित्रपट आहे.
अगदी. मसाला किंवा ॲक्शनची अपेक्षा असेल तर तर अ, निराशा होऊ शकते.
ठीक आहे.
आणि जाता जाता तो डायरीचा विचार मनात राहतोच.
हो.
ती फाटलेली डायरी आठवणी पुसायचं प्रतीक आहे की भूतकाळाला अधिक घट्ट पकडून ठेवण्याचा एक वेगळा त्रासदायक मार्ग? अम, विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.